तर नमस्कार मित्रांनो, Vinayakdadabhanvase YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला वाटत असेल आता दादांनी काय कपड्याचं दुकान टाकलं का, तर कपड्याचं दुकान काय टाकलं नाही. मी गेलतो माझ्या लग्नाचा बस्ता बांधाय, सॉरी सॉरी माझ्या नाही, माझ्या मेहुणीच्या लग्नाचा बस्ता बांधाय गेलतो. मी गेलतो, पूजा गेलती, शिवानी गेलती आणि तिथली नाशिकमधली माधुरी. विषय टॉपचा हो, खरेदी एक नंबर झाली मित्रांनो. आता ब्लॉग कंटिन्यू बघा, कपडे कसे आहेत आणि कसे नाही. नमस्कार मित्रांनो, 2 दिवस झालं व्हिडिओ माझं रिलीज नाही, तर म्हणजे युट्यूबला व्हिडिओज नाही टाकलं. तर त्याच्या मागचं कारण मी गेलतो कुठं माहीत आहे का, नाशिकला लग्नाचा बस्ता बांधायसाठी. आता लग्न कोणाचं आहे ते पण तुम्हाला सांगतो. प्रसाद आहे इकडं, प्रसाद घरी होता, आम्ही दोघं गेलतो आणि प्रसादला मिस केलं, कारण का जिकडे तिकडे आम्हीच असतो आणि धिंगाणा असतो आम्ही सोबत असल्यावर,
माझं नाही लग्न बरं का पण.
विषय टॉपचा असतो.
टॉपचा असतो. तर चला आता लग्नाचा बस्ता बांधलेला आहे आणि तुम्हाला सगळ्या साड्या वगैरे दाखवतो. आणि लग्न कुठलं कोणाचं आहे, तुम्हाला वाटत असेल माझं लग्न आहे, पण माझं नाही, नाही प्रसादचं पण नाही,
माझं पण नाही.
माझं पण नाही झालंय माझं.
ह्यांचं पण नाही. पण आता नवरी कोण आहे हे तुम्हाला दाखवतो. आधी सगळ्यात आधी तर तुम्हाला लग्नाच्या बस्त्यामध्ये काय काय आणलं काय काय नाही आणि आम्हाला किती रुपयापासून कसं भेटलं हे पण तुम्हाला सांगतो, कुठून बे घेतले आम्ही हे पण तुम्हाला सांगतो.
तिने व्हिडिओ वॉच करा.
तर चला जाऊया आतमध्ये. बॅटरी चमकाय लागली राव. नमस्कार, काय मग काय विचार काय चालू आहे?
नमस्कार. साडी दाखवायली हो.
दुकान टाकायचं विचार.
साडी, होय शप्पथ, कोणाची साडी आहे ती?
आपल्याला कपड्या दुकान टाकायचं आता.
माझी.
तर मित्रांनो हो का, ही माझ्या बायकोला साडी घेतली. माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा एवढी महागाची साडी घेतली. कितीची आहे
किंमत दाखवून थांबा डायरेक्ट
किंमत दाखवते डायरेक्ट, म्हणजे सांगितल्यापेक्षा दाखवलेलं बरं आहे.
सांगितल्यावर.
तिकडं
बघू शकता मित्रांनो, साडी एक नंबर आहे पण.
हम्म.
हो का, आणि ही माझ्या मुलीनं, हो का, हो का, माझ्या काळजाच्या तुकड्यानं काय केलंय,
ठीक आहे.
मग तुझं एक
तिकडे दाखवू.
काढले वाटतं त्यांनी.
पाच झालं बघ तिथं गोल्यानं.
शिवानी नाव टाकले की आता का ग,
त्यांनी काढून घेतलं. बिल असेल की त्यात? बिल टाकलेली की
तिनं सांगितलेलं का? नवीन केलंय का ही शिवानी?
दाजी?
परत ना Pooja, Vinayak, my hero my heroine, you I love you. आणि आयुषू काय केलं तो? आयुषू नाव काही काढलंय हे पूर्वीनं सगळं आयुषून बोल्या ना
पूर्ण भरलेली. ओके, मग काढली त्यांनी, पण ह्याची प्राइस आहे 7770.
चांगले आहे का साडी? हा
कितीला भेटली?
7770.
कितीला दिली त्यांनी आपल्याला?
म्हणजे नाही, ही साडी काय तर 7700 किती तर आहे का, आणि आपल्याला भेटली म्हणजे
अगं 7770.
डिस्काउंट.
3900 रुपयाला.
चांगली आहे.
तर मित्रांनो आम्हाला ही साडी भेटलेली आहे 4000 पर्यंत, म्हणजे योग्य किंमत आहे का मला कमेंटमध्ये सांगा. साडी आवडली ना तुला पण?
आवडली. घातल्यावर मस्त आहे.
शिवानी कशी वाटली साडी?
अरे घडी उठ.
आणि घातल्यावर लय भारी दिसत होती, खरं गोड दिसत होती घातल्यावर. आणि प्रसाद काय करायला लागलाय?
हा.
मी सकाळी जिम करून आलोय, त्याच्यामुळे
हा
छातीत दुखायला लागले.
आता बसायचं करायला लागलोय.
वा वा.
खोट खोट बोलायचं नाही,
बरोबर बंद पडली ना.
खोट बोलल्यामुळं. ए गोल्या, तू कुठलं चित्र काढलंय?
अजून एक आहे, कुठे गेला अजून एक पिशवी साईडला थांब.
तर मित्रांनो चला तुम्हाला साडी दाखवतो आणि तुम्हाला नवरी दाखवतो मित्रांनो. नवरी तर असेल हो का, सर की हो का. तर मित्रांनो ही नवरी तर हीच नाही, कारण का हिचं लग्न होईल ह्याची गॅरंटी नाही.
गॅरंटी नाही का तुम्हाला?
तर मामी आमच्या कुठं सपाकलाय?
का मामी पडल्या तर जोरात तुम्हाला लंगडी द्यायला लागली त्या.
ए, आणि तुला हिची साडी ए, खाली बस की.
आणि नवरी, ही नवरी आहे बघा.
माझ्यासाठी हळदीची साडी घेतलेली.
हा, ही हळदीची आहे, दाखव हळदीची.
खाली बसते की ह्याच्यावर. अहो, येऊन दे.
हळदीची साडी आहे मित्रांनो. नवरीचं राहिलं बाजूला, हिच मिशात चालू आहे.
आधी माझा
दोघींचं सेम पॅटर्न आहे. खाली बघा.
काय
दोघींचं सेम पॅटर्न आहे.
तुला पण घेतली काय?
मला नाही, हिला हिला मी ड्रेस घेतलाय.
नवरीची माझी सेम आहे.
आता हळदी किती घे जाईल?
तर मित्रांनो नवरीची पण तीच साडी आहे आणि
वहिनी बघा की.
पॅटर्न
माझ्या बायकोची पण तीच आहे का?
सेम नाही, डिझाईन वेगळी.
वेगळे
त्याच्यावर सगळे असं वराती चाललेलं
डिझाईन वेगळे आहे
वराती काढले.
आणि माझी अशामध्ये.
आपण दोघी मॅचिंग
ही साडी 4,500ची.
आणि ही साडी 4,000ची आहे.
त्याच्यावर आहे की किंमत.
4,500. छाती दुखतंय माझ्या, पण काय सांगू मित्रांनो तुम्हाला.
त्याचंही काढलंय लेबल. त्यांनी लेबल
तर
ही माझी
काढून घेतलं तेव्हा.
काय लेबल काढून घेतले काय
पैठणी.
काढून घेतलं लेबल, सगळ्याच घेतलं.
सगळ्यांचे?
ही म्हणत होती जरा उजीड साडी घेतली, ही लग्नाला घेतली.
लगा ना आगाव निघले मग त्या. आता
आपले भूताचे कपडे तिथेच राहिले काय?
नाही ते आणले ते राव, भूताची
भूताचे कपडे
भैया तिथला बल्ब लाव रे.
साडी आहे ते मित्रांनो.
तेवढ्या तेवढ्या बस्त्यावर एवढ्या साड्या फिरी दिली ती.
भूता फ्री दिल्या त्या, भूताचे कपडे आणले ते नाही फुकट दिले ते,
उद्या कपडे विकत आणले
फुकटच दिले ते.
असंच दिले घेतलंय.
मी कलर वांगी कलर घेणार होती, पण वांगी कलर पण
ही पांढरी लाल.
तर चला मित्रांनो साड्या बघूया. ही कुठली साडी आहे का?
ही शिवानीची.
पैठणी
हा, आणि तुला घेतली आहे साडी?
अरे पण मेन नवरीच्या दाखवा रे.
भारी की अहो.
Thank you बरं का लाईट लावल्याबद्दल.
का बघ प्राइस ह्याच्यावरची नाही का?
घातल्यावर भारी वाटत.
ए बस्त्याला किती खर्च आलाय?
60,000.
60 ते 70 हजार रुपये मित्रांनो गेले तर पैसे, काय विषय नाही. पैसे लाख 2 लाख रुपये गेले तर कमी पडले नसतं त्यांना, काय विषय नाही.
आईची साडी भारी आहे बघ.
बघा ही नवरी साडी, तू दाखव उघडून जरा साडी.
ही आईची साडी
हळदीची आहे हो.
हा तिची तेच की बारे सेमच आहे की तुझी पूजाची?
हळदी. नाही, पण ह्याच्यावर हेच
नाही ना, डिझाईन वेगळी आहे पण साडी सेमच आहे.
बघ मावशी साडीचा कलर लग्नाची
साड्या आहे त्या सगळ्या लग्नाची नवरीची साडी आहे.
ती लग्नाला.
उघडून दाखव पूजा.
इथे काय, इथे काय, इथे काय?
हा, आणि इथे काय सप्तपदीची आहे ना, कुठली आहे ती?
ही साखरपुड्याची, ही सप्तमी,
ही ही सप्तपदीची,
2 वर्ष तेवढं
साखरपुडा.
ही साखरपुडा.
पैसे कोण द्यायला? लाख रुपये तुम्हाला 2 लाख कोणी आज द्यायला लागले?
आवडल्या तुला?
तिला व्हिडिओ कॉल
मला व्हिडिओ कॉल केलता.
त्यांनी 1 लाख रुपये गुंतवलं 2 वर्षासाठी.
मी आधी उद्घाटन केलं.
मामीला काय तर हजाराची साडी का काय तर दाखवली, मामीने 300 रुपये किंमत केली.
2,500ची.
2,500ची साडी 400 रुपयेच किंमत केली. टेन्शनच आलं मला.
लग्नात हे जे अरे वर पैकी ही सप्तविधीची.
लग्नाला.
अरे वर याला
अरे वरतच आहे का?
ही
भारी आहे मग. काहीतरी 4.5 का 5 हजारची.
6,500.
6.5, सॉरी, काय लक्षात माझ्या.
हो.
होय.
हा.
ही ही
तुझीच महाग आहे मग त्यापेक्षा.
हा.
शालू आहे का साडी?
काय नवरीपेक्षा महाग ही साडी.
शालू वहिनी जरा दाखव.
पण कमी घ्या निमित, हा निम्यात बसतय ती.
ही मला घेतली लग्नात घालायला. माझी ही 7,700.
मला वाटतं ह्याला वाकून जाईल पक्का.
असं नाही नाही कळू द्या मित्रांना पण.
नवरीपेक्षा महाग साडी तिची.
बस्ता मी नाशिक मधनं बांधलाय आणि लय स्वस्तात बसलाय.
नवरीपेक्षा महाग साडी तिची.
तुम्हाला घ्यायचा असेल तर मला डिस्क्रिप्शन मध्ये टाका, मी दुसऱ्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगतो. हा लगे लगे ह्या व्हिडिओ मध्ये सांगायचं नसतं नाशिक मधनं कुठनं घेतलंय तुम्हाला सांगतो. थांबा जरा त्यांना विचारू द्या दुकानदाराला.
नाही.
हा?
प्रमोशनचे पैसे
हा, पैसे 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 देणार किती मला?
साखरपुड्याची एक, हळदीची एक आणि अक्षिदाची एक.
आणि सप्तविधी.
लग्नात दोन साड्या.
सप्तविधी लोक करणार ना तेव्हा हे.
ट्राय करून बघितली, घातल्यावर कलर भारी वाटला म्हणून घेतली. असा कलर म्हणजे मला वाटतं वाटतं नको म्हणत होते मी. त्यांनी ट्राय करून बघा म्हणले, ट्राय केल्यावर छान वाटलं.
बघू, दाखव इकडे दाखव. हा, डिझाईन बघा मित्रांनो, डिझाईन. ए आला का तुम्ही? प्रसादला टेन्शन दिले गेले आज. डोकं बिकं चोळायला दाबायला लागले ते त्याला.
फार भारी वाटतं याच्यात.
दोनच बॉक्स ते विचार.
नाही, चार्जिंग संपली याच्यातली.
कसं काय पडला मामी?
ते फळे आणत होती, ह्याला तोडत होता आणि मी आणत होते, कसा पाय घसरला तेच
हम्म.
आमच्या बी हातात घाललं सगळं.
हा?
आमच्या बी हातात होतो. आली होती बाई.
हे काय चालू आहे यांचं? हे काय चालू आहे चिल्डर?
स्टिच करून दिला.
काय चालू आहे? कुठं?
घरी जातोय आता.
चालतंय चालतंय. भूताचा व्हिडिओ कधी काढायचा मग? उद्या.
तांदूळ, तांदूळ.
आणि मित्रांनो, तांदूळ दाखवा त्यांना, हातात काढून दाखवा तांदूळ. गाठ सोडा. तांदूळ आणलाय मित्रांनो. तांदूळ हिथं उघडला तर गाडी पशी वाज जातोय माझ्या त्या बाहेर.
कुठला?
हो का?
नाही, तिथं हेच पॅटर्न ह्यात.
किती मोठा तांदूळ आहे बघा हे.
पावले डेंजर वास आहे का भाऊ?
ह्याच्यात कलर वेगळा नव्हता. हळदीसाठी घेतले.
लय वास भारी येतो तांदळाचा. आम्ही तिथलं तिकडून आणला. हा हा, बासमती तो असला लांबताय.
कुठला ओळख? लय गर्दी होती.
बिर्याणी.
100 रुपये, पण त्यानं कमी करून दिला आपल्याला सगळं घेतल्यामुळे.
हो का? आजे चांगला आहे का? 80 रुपयाने घेतला, 80 रुपये किलो.
100 सांगत होता.
100 सांगतो, 80 रुपये किलो दिलाय.
किती? 15 किलो आहे का?
नाही नाही, 8.5 किलो आहे.
त्याकडे तेवढाच होता.
त्याकडे जेवढा होता ठीकच घेणार होतो, पण नाहीच भेटलं. हं. तर मित्रांनो, ह्या सगळ्या साड्या आहेत, त्यात बी साड्या आहेत, ह्यात बी साड्या आहेत, त्या सगळ्या साड्या आहेत त्या. आ? का दुकानात लय डिस्काउंट मग का देते त्या? साड्या लय भारी आहे तिथं.
नाही, लग्नाला मी.
का?
मी जातोय.
कुठं?
घरी.
का?
जातोय मला आता जरा कटाळा आला, झोपलो जरा.
बायकोची आठवण यायला लागली का?
हा, ती गोविंदाचं पोरग आहे.
कुणा आहे बाहेर?
ओय, काळू आहे की इथं?
अरे, गोविंदाचं पोरग नाही.
एक बॉक्स कमी आहे, साडी नाहीये.
गोविंदा पोरग वाढदिवस आज त्या मोठ्या. नाही, स्टेटस टाकला, मी टाकलं नाही.
साडी नाहीये. आईची हिरवी साडी.
बघ त्यातच कशी
अगं, ह्याचा बॉक्स द्यायला.
ए पूजा, साड्या दाखवा बरं एक एक हातात सगळ्याच्या. हा, तू एक एक साड्या का चांगल्या. शिवाने त्यांच्या ऋतूकडे जा पलीकडे.
अशीच घ्यावी.
हा, ये तू पलीकडे, नवरदेवी ये.
बॉक्स भारी की साडी.
खाली बस की पूजा. बस खाली.
पण माझं म्हणणं याला ना तशी शिवणी आणलं तर तशी बॉक्स पाहिजे होती अरे.
ए, बाहेर पडा.
ए, साड्या दाखवा. हा, साड्या दाखवा.
शिवणी राहील जरा, शिवणी कुठे खाली गेली.
शिवणे, बस की लवकर साडी घे.
अगं, घे, घे, घे लवकर.
अगे घे पडतीस ना.
मावशी, घे हातात भेटते ते साडी. अगं, साडी, अगं, साडी जायची. घे तू.
इकडे बघा, स्माईल. हा गोंड्या सासा हांगा असं आयला मी व्हिडिओ काढत होतो मित्रांनो, व्हिडिओ चालू होता, फोटो मला वाटलं फोटोच काढतोय, पण जाऊ द्या, काय नाही विषय. स्क्रीनशॉट घेतो यातनं आता. फोटो तर घेतलाय मी.
घेतलाय, मला माहित आहे की.
तर चला मित्रांनो, कपडे कुठून आले, साड्या कुठून आल्या हे तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला ऍड्रेस सांगून देतो कुठून आणल्या त्या साड्या. एकदम म्हणजे व्यवस्थित भेटल्या त्या, निम्या किमतीतच आम्हाला साड्या भेटल्या. तुम्हाला जरी तशा साड्या घ्यायच्या असेल तर मला DM करा मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला ऍड्रेस भेटून जाईल.